उस्मानाबाद जिल्ह्यातील उमरगा तालुक्यातील तेलमोड नजदीक असलेल्या सीमा तपासणी नाक्यावर होत असलेल्या भ्रष्टाचाराविरोधात दीपक भाऊ निकाळजे सामाजिक विकास संघटनेतर्फे आंदोलन सुरू करण्यात आलंय. पाहुयात याबाबतचं सविस्तर वृत्त.
उमरगा उपविभागीय अधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनात म्हटलंय की चौदा सप्टेंबर दोन हजार अठरा तसेच नऊ ऑक्टोबर दोन हजार अठरा आणि अकरा ऑक्टोबर दोन हजार अठरा या दिवशी वेळोवेळी निवेदनं देऊन संबंधित प्रकरणी कार्यवाहीची मागणी करण्यात आली होती, पण अद्याप कुठल्याच प्रकारे संबंधित आर्थिक लूटवर तसेच सीमा तपासणी नाक्यावरील अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात आली नाहीये. त्यामुळे पंचवीस जानेवारी पासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आलंय. अकरा ऑक्टोबर दोन हजार अठरा रोजी देण्यात आलेल्या निवेदनात म्हटलंय की महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर उमरगा तालुक्यात सीमा तपासणी नाका असून महामार्ग क्रमांक पासष्ट वर असणाऱ्या या तपासणी नाक्यावर प्रचंड प्रमाणात मालवाहतूक करणारी वाहनं ये जा करतात. या तपासणी नाक्यावर ओव्हरलोड गाड्या आणि प्रवासी वाहनाकडून आर्थिक लुबाडणूक करण्याच्या अनेक तक्रारी पूर्वीपासून येत आहेत. या ठिकाणी वाहनधारक तसेच प्रवाशांची आर्थिक पिळवणूक होतीये. शिवाय शासनाचा लाखो रुपयांचा कर देखील बुडवला जातोय. यात प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचारी तसेच संगनमतानं वसुलीसाठी ठेवलेले गुंड कर्मचाऱ्यांकडून अवैधरित्या वाहनधारकांना धमकावून आर्थिक पिळवणूक केली जातीये. संघटनेचे अध्यक्ष संदीप कडबू, तालुका अध्यक्ष विकास गायकवाड, यशवंत भंडारे, सुधीर कांबळे, प्रकाश दुमडे, खंडू कांबळे, संदीप कांबळे आदींच्या या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहे.
साहेब, गेल्या चार ते चार ते पाच महिन्यापासून आम्ही वेळोवेळी उमरगा तालुका तलमोड येथील जे चेकपोस्ट आहे तिथं होणाऱ्या भ्रष्टाचार व लूटमारीचा त्याच्या विरोधात आम्ही एस डी एम साहेब, मुख्यमंत्री व परिवहन मंत्री, राज्य परिवहन मंत्री यांना वेळोवेळी निवेदन देऊनही आतापर्यंत कुठलीच कारवाई न झाल्यामुळं आम्ही पंचवीस तारखेला पंचवीस तारखेला एस डी एम ऑफिसच्या समोर धरणे आंदोलन, बेमुदत धरणे आंदोलन आम्ही धरणे आंदोलनाला बसलेलो असून कालच्या आंदोलनाच्या अनुषंगाने व रात्री अकरा वाजेपर्यंत आंदोलन चालू होतं, तरी या भ्रष्ट अधिकाऱ्याकडून कुठलीच आश्वासन या कारवाई करतो असं कुठलंच दहा ते अकरा वाजेपर्यंत आले नाही. मग शेवटी माननीय उमरगा पोलीस स्टेशनचे पी आय माननीय गुंडिले साहेब व एस डी एम साहेबांनी येऊन की येणाऱ्या काळात चार ते पाच दिवसामध्ये आम्ही त्यांच्यावरती कारवाई करू असं आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं असून जर हे चार ते पाच दिवसात जर कारवाई नाही झाली तर आम्ही परत आमरण उपोषण, रस्ता रोको व आपलं भव्य मोर्चा काढण्यात येत असून तरी इथल्या ज्या मुजोर अधिकारी जे आहेत आर टी ओ त्यांच्या त्यांनी पाळलेले जे गुंड आहेत ते वेळोवेळी लोकांना लुटणं, गाड्यावरती आणि सामाजिक कार्यकर्ते जर गेले तर त्यांना धमकी देणं व तसेच कर्नाटक व आंध्रातून येणाऱ्या गाड्यांची एक्स्ट्रा पैसे घेणं, नाही दिलं तर त्यांच्यावरती कारवाई करणं आणि जर कार्यकर्ते विचारायला गेले तर तुमच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल करू व तसेच इथले शहरातले पत्रकार असू या सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते ते वेळोवेळी गेले तरी त्यांना दम देणे, परत तुम्हाला फिरकू देणार नाही, ॲक्शन करून मारू असे आम्ही परत किस्से केलेले आहेत. अशा काही घटना घटना घडत असून याच्या पुढे जर आता परत असा हा प्रकार चालू झाला तर डीबीएन उमरगाव उस्मानाबादच्या वतीने आम्ही याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन करू, एवढं मी बोलू इच्छितो. दीपक भाऊ निकाळजे सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय दीपक भाऊ निकाळजे साहेब यांच्या आदेशानुसार आम्ही कुठल्याही प्रकारचं भ्रष्टाचार व कुठल्याही प्रकारचा अन्याय अत्याचार त्या टोल नाक्यावर व त्या चेकपोस्टवरती होऊ देणार नाही आणि वेळोवेळी जर झालं तर ते सर्व जिल्ह्यातील पदाधिकारी व उमरगा शहरातील पदाधिकारी सर्वात या चार दिवसामध्ये जर कारवाई नाही झाली तर तीव्र ते तीव्र आंदोलन आम्ही इथं करण्यात येत आहे आणि करू.
मी दीपक भाऊ निकाळजे सामाजिक विकास संघटनेचा उमरगा तालुका संघटक असून आत्ताच आमच्या जिल्हाध्यक्ष जिल्हाध्यक्षाने सांगितलेल्याप्रमाणे येत्या चार दिवसासाठी आमचं आंदोलन स्थगित केलेलं आहे. याच्या या चार दिवसामध्ये जर कारवाई नाही झाली तर आमच्या जिल्हाभरातून आमच्या कार्यकर्त्यासह आम्ही याच्या पुढे तीव्र आंदोलन.
प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Osmanabad.